नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आज दाखवतो मी कांदे पोहे कसे बनवायचे. तर हे पहा, कांदे पोहे बनवण्यासाठी साहित्य दाखवतो तुम्हाला सर्वात आधी. त्याच्यासाठी घेतले मी पोहे. पोहे आपल्याला या वाटीने जेवढे घ्यायचे तेवढे मोजून घ्यायचे. नंतर तुम्हाला सांगतोच की मी किती मापानं घेतलं, म्हणून या वाटीनं किती माप घेतलं ते दाखवतो तुम्हाला नंतर, पण त्याच्या आधी तुम्हाला साहित्य दाखवून देतो. त्याच्यासाठी घेतले मी मोठे मोठे 3 कांदे घेतले, मोहरी, हळद, मीठ, जिरं, हे आपल्याला मिरच्या समजा तुम्हाला तिखट लागलं तर तिखट, तर हे आपले शेंगदाणे, थोडंसं साखर, लिंबू, कढीपत्ता आणि हे आपली कोथिंबीर, एवढं साहित्य लागते आपल्याला. तर आपण सर्वात आधी आपले पोहे जे आहेत ते पोहे मोजून घेऊ. या वाटीने मी 3 वाट्या पोहे घेतो. आधीच मी काय केलं, हे पोहे चाळून घेतले, मस्त एका चाळणीने चाळून घेतले, पाखडले, निसले, काही कचरा बिचरा असला ते काढून घेतला. आता हे बाकीचे ठेवून देतो. असे मी 3 वाट्या पोहे घेतले. आता हे पोहे जे आहेत हे आधीच आपण 2 पाण्यानं धुवून घ्यायचे, जास्त नाही धुवायचे, नाही तर मग काय होते, घाटा होता त्याचे. मी 2 पाण्यानं धुवून घेतो, याचं पाणी टाकून देतो. हे 2 पाण्याने मी पोहे धुवून घेतले. आता एका चाळणीत काय करतो मी, असे थोडेसे कसे पिळून या चाळणीत टाकून देतो, थोडेसे मोकळे मोकळे करून घेतो, जेणेकरून हे मस्त सोकले पाहिजे आणि मस्त मुरले पाहिजे. हे पहा, असे चाळणीत ठेवले मी आणि असेच एक साइड ठेवून द्यायचे. जो आता तोपर्यंत आपण फोडणी देऊन देऊ पोह्यासाठी, असे बाजूने ठेवून देऊ चाळीत. सर्वात आधी आपण हे कांदे कापून घेऊ, नॉर्मलच कापायचे. याच्यावर जे असं काळसरपणा राहते ना, तर त्याला काही नाही होत, थोडंसं पुसून घेतलं तर चालते. हे पहा, मी 1 वाटी कांदे कापून घेतले. आता त्याच्याच बरोबर आपल्याला जे हिरव्या मिरच्या आहेत ते पण कापून घ्यायच्यात. हे अशा बारीक बारीक करून घ्यायच्या, जास्त जाड पण मिरच्या कापायच्या नाही आणि जास्त बारीक पण कापायच्या नाही, कारण की ज्याले मिरच्या खायच्या असल्या ते खाऊ पण शकता आणि ज्याले मिरच्या काढून टाकायच्या असल्या तर मिरच्या पण काढू शकतात. आपली हे कोथिंबीर आहे, मी आधीच धुतली होती, हे पण आपल्याला बारीकच करायची आहे. चाकून कापून घेऊ आता या कोथिंबीरले. पण आपल्या कोथिंबीरले कसं एकदम असं बारीक बारीक करून घ्यायचं आहे.
कोथिंबीर पण आता बारीक झाली. आता एका वाटीत काढून घेतो कोथिंबीर पण. आता देऊ फोडणी देऊन देऊ. आता गॅस पेटून घेऊ आणि आता या कढई थोडीशी मोठीच घ्यायची, म्हणजे कसं आपल्याला कढईतनी फिरवता आलं पाहिजे चमच्यानं किंवा झाऱ्यानं जे काय असेल ते. त्याच्यात तेल घेऊ टाकून, 3 माप तेल घेतलं मी टाकून. पोह्याला तेल आपल्याला शिल्लकच लागते. आपलं तेल मस्त तपलं. आता याच्यात मी थोडीशी अर्धा चम्मच मोहरी घेतली मी टाकून. त्याच्याच बरोबर थोडंसं जिरं, जास्त नाही टाकायचं नाहीतर मग ते दाताखाली येते, त्यासाठी थोडं थोडंच टाकायचं. आता ते झाल्याच्या नंतर आपले जे हे कांदे आहेत ते कांदे पण टाकून घेऊ, परतून घेऊ. या कांद्याच्याच बरोबर काय करायचं, हे जे आपले अर्धी वाटी शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे पण याच्यातच भाजून घ्यायचे एक साईड, नाहीतर मग काय होते, कांदे असतात आपले हे ओले आणि हे शेंगदाणे कडक राहतात थोडेसे, तर हे भाजायला टाइम लागते थोडासा, त्याच्यासाठी हे शेंगदाणे पण भाजून घ्यायचे. नाहीतर मग तुम्ही काय करायचं, आधी शेंगदाणे पण टाकले तर चालतात तेलातच, कांदे नंतरही टाकले तर चालतात. त्याच्यासाठी मी हे एक साईड शेंगदाणे भाजून घेऊ राहिले, कांदे एक साईड काढून घेतले. चला आपले शेंगदाणे होईपर्यंत एक वेळ असा फिरून घेऊ, नाहीतर मग काय होतात याचे असे गोळे गोळे तयार होतात. त्याच्यासाठी असे फोडून घ्यायचे आणि हाताने एक वेळ असं मोकळे मोकळे करून घ्यायचे, कारण की याला हवा लागू राहिली ना, त्याच्यासाठी त्याच्या अशा गाठा तयार होऊन जातात. आपले शेंगदाणे पण मस्त भाजून झाले, मस्त फोत्र निघू राहिले. आता आपला जो हा कांदा होता तो पण मिक्स करून घ्यायचा. आणि हा कांदा जो आहे ना तो जास्त नाही शिजवायचा, असा एकदम तांबूस कलर लाल कलर येईपर्यंत नाही भाजायचे. थोडासा अदर कच्चा कांदा राहिला पाहिजे. अदर कच्चा थोडासा कांदा असला की कांदे पोहे एकदम जबरदस्त लागतात. इतका मस्त वास येऊ राहिला, एकदम लयच मस्त वास येऊ राहिला. आता हा आपला जो कढीपत्ता आहे हा कढीपत्ता पण याच्यात टाकून घ्यायचा, कारण की आपला कांदा जरासा असा शिजत आला ना, जास्त शिजतच नाहीच आपल्याला, त्यासाठी मी थोडासा आता कढीपत्ता घेतला टाकून. त्याच्यासोबत आपली जी हिरवी मिरची आहे ती हिरवी मिरची पण टाकून घ्यायची अशी. हिरवी मिरची पण टाकून झाली आपली. आता त्याच्याच बरोबर थोडंसं चवीपुरतं मीठ घेऊ टाकून, जेणेकरून आपले जो हा कांदा आहे त्या कांद्याला आपलं मीठ लागलं पाहिजे.
मिठानं कांदा लय लवकर भाजल्या जाते. थोडीशी हळद घेऊ टाकून, जेवढी आपल्याला पोह्याला लागते तेवढी हळद घेतली मी टाकून. हळदीचं प्रमाण कमी जास्त पण करता येते. आता हे जे आपली कोथिंबीर आहे ते कोथिंबीर याच्यात घेऊ टाकून. पावर कमी करून घेतला मी. कोथिंबीर याच्यासाठी टाकली मी. आता कशी हे मिक्स झाली, असं हाताने खालीवर केलं की लय लवकर लागून जाते पोह्याले. आता पद्धतशीर लागला आपला संभार. आम्ही संभार म्हणतो, तुम्ही कोथिंबीर म्हणत असाल. आपले मस्त आपले जे हे फोडणी दिली आपण कांद्याची, ते फोडणी पण एकदम जबरदस्त झाली. आता हे आपले जे भिजलेले पोहे आहेत हे पोहे असे टाकून द्यायचे आणि फिरून घ्यायचं चम्मचनं. पहा किती मस्त एकदम सुगंध इतका छान येऊ राहिला, लय सुपर. कढीपत्त्याच्या ना मस्त वास येते. कढीपत्ता तर पाहिजेच आपल्या पोह्यात, कढीपत्त्याशिवाय तर मजाच येत नाही. आपण ज्यावेळेस पोहे बनवतो त्याच वेळेस तेल टाकून घ्यायचं. नंतर मग आपण काय करतो, पोह्याला तेल जर कमी पडलं तर आपण वरून म्हणजे पोहे झाल्याच्या नंतर तेल टाकायचं, तर तसं नाही करायचं. तेलाचा मग असा वेगळाच वास येते आणि पोहे चांगले नाही लागत. त्याच्यासाठी आधीच पोह्यात मी तेल फोडणी ज्यावेळेस देतो त्याच वेळेस तेल शिल्लक टाकून घ्यायचं. आता थोडा वेळ आपण याला झाकून ठेवून देऊ. थोडीशी वाफ द्यावी लागते आपल्याला. जेवढी वाफ दिली तेवढे एकदम पोहे मस्त लागतात. आता हे आपले पोहे जे आहेत तर मी त्याच्यावर झाकण ठेवलं होतं, पावर कमी केला होता कारण की ते खालून लागू शकतात, जळू शकतात, त्याच्यासाठी मी झाकण ठेवलं होतं. तर आता झाकण काढून पाहू आपण. पहा किती मस्त मोकळे मोकळे झाले. झाले ना मोकळे मोकळे. आता आपल्याला त्याच्यात थोडीशी साखर टाका लागेल. आपली जे साखर आहे ना ते साखर टाकून घेऊ. आता अर्धा चम्मच साखर टाकून घेऊ. साखरनं एवढा मस्त स्वाद येते आपल्या पोह्याचा. कधी पण पोहे केले की फक्त तुम्ही थोडीशी साखर टाकून पाहायचा, लय सुपर लागते. आता त्याच्याच बरोबर आपण थोडंसं हे आपलं जे निंबू आहे ना ते निंबू पण कापून टाकून देऊ. त्यातल्या बिया काढायच्या आधी, नंतर पिळायचं. हे अर्ध निंबू मी ठेवलेला आहे, आपण ज्यावेळेस प्लेटीत घेतो ना त्यावेळेस पण वरून टाकलं तरी पण मस्त लागते. हे असं निंबू टाकलं मी. आता फिरून घेऊ. आता जे आपण साखर टाकली, निंबूचा रस टाकला, आणखीन आपल्याला 2 मिनिट झाकून ठेवा लागेल, कारण की साखरही मुरली पाहिजे ना आपली वाफीत. त्याच्यासाठी मी पावर कमी करून ठेवला. आता डबल 2 मिनिटं झाकून ठेवू.
चला आपले आता पोहे तयार झाले, 2 मिनिटं झाले. आता झाकण काढून घेऊ. हा हा, काय स्वाद येऊ राहिला मस्त, एकदम वास एकच नंबर येऊ राहिला. आपले पोहे पण एकदम मोकळे मोकळे कांदा पोहे तयार झाले, पाहू शकता तुम्ही. आता एका प्लेटीत काढून घेऊ. हे झाले आपले कांदा पोहे तयार, खाण्यासाठी पण तयार झाले. त्याच्यावर टाकायचं हे निंबू. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि एका प्लेटीत काढून घेऊ. कसे झाले कमेंट करून नक्की सांगा, लाईक करायला विसरू नका. झाले ना मस्त, एकच नंबर. त्याच्यावर थोडेसे आपले हे जे कोथिंबीर आहे ते पण अशी टाकून घेऊ. चला तुम्हाला टेस्ट पण करून दाखवतो कसे झाले पोहे आपले कांदा पोहे. एकच नंबर झाले. मीठही पद्धतशीर लागलं, सर्वच पद्धतशीर झालं. आपण जे साखर टाकली ना त्या साखरनं लयच मस्त चव आली आपल्या कांद्या पोह्याची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.